नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे 10 फेब्रुवारी 2025. तर जाणून घेणार आहोत आपण 10 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो याविषयीची एक अपडेट. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढे आपण हवामान अंदाजाबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 10 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील हवामान मुख्यतः कोरडे राहणार आहे आणि पावसाची शक्यताही थोडीफार आहे. त्यानंतर मित्रांनो, 14 फेब्रुवारीपासून ते 11 फेब्रुवारीपासून ते 14 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो, या कालावधीत भंडारदरा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर आणि अमरावती या भागातसुद्धा मित्रांनो पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर अकोला, वाशिम या जिल्ह्यातसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता फार आहे. हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी प्रकारचा पाऊस पडू शकतो. 14 फेब्रुवारीपर्यंत हा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर बुलढाणा, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो पाऊस पडू शकतो. त्यानंतर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रकारचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर उर्वरित राज्यात तापमानाची वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष, टरबूज आणि खरबूज पिकांना होऊ शकतो. मित्रांनो, द्राक्षे, टरबूज आणि खरबूज या पिकांना उन्हाळा असलं तरच वाढ होती, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे या उन्हाचा फायदा टरबूज आणि खरबूज पिकाला होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या हवामान अंदाजावर लक्ष ठेवून आपल्या पिकांची योग्य काळजी घ्यावी. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान होऊ शकते, त्यामुळे आवश्यक ती तुम्ही उपाययोजना नक्की करावी, कारण तुम्ही जर उपाययोजना लवकर केल्या तर तुमचं मालाचं नुकसान हे फार कमी प्रमाणात होईल. अशा ताज्या हवामान माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.